महार वतन जमीन हा शब्द आपण अनेकदा ऐकला, पण या जमिनीचा इतिहास काय आहे, ही जमीन कुणाला दिली गेली आणि आज त्या जमिनीचं काय झालं, चला जाणून घेऊया या वतन व्यवस्थेच्या मागचं सत्य आणि वास्तव. वतन म्हणजे काय? तर ब्रिटिश काळापूर्वीपासून भारतात वतन व्यवस्था अस्तित्वात होती. वतन म्हणजे गावात एखादी विशिष्ट सेवा बजावणाऱ्या व्यक्तीस त्या सेवेसाठी कायमस्वरूपी देण्यात आलेली जमीन, म्हणजेच वतन हा सेवेसाठी मिळालेला हक्क होता. उदाहरणार्थ, सेवा करणाऱ्या जातींना त्यांच्या भूमिकेनुसार वतन देण्यात येत असे. महार हे गावातील बळाई किंवा सेवक वर्ग म्हणून काम करत होते. ते गावात रात्री पहारा देणे, पत्रे पत्रके नेणे, प्रशासनाची मदत करणे आणि कधी गावातील मृतदेह वाहून नेणे अशी कामं करत. या सेवांच्या बदल्यात त्यांना महार वतन जमीन देण्यात आली. ही जमीन म्हणजे त्यांच्या सेवेसाठी मिळालेलं मोबदला स्वरूपाचं वतन. 1950 नंतर भारतीय संविधान लागू झाल्यावर जाती आधारित सेवा व्यवस्था संपवण्याचा निर्धार झाला. महाराष्ट्रात 1953 साली Bombay Inferior Village Watans Abolition Act लागू करण्यात आला. या कायद्यानुसार सर्व महार वतन, मांग वतन आणि इतर सेवा वतने रद्द करण्यात आली. याच ठिकाणी एक प्रश्न उभा राहिला, वतन संपलं पण जमीन कुणाच्या नावावर राहिली? कायद्यानुसार वतन संपल्यानंतर ती जमीन वतनधारकाला, म्हणजे ज्यांना सेवा दिली त्याला पुनर्वसन स्वरूपात मालकीने देण्यात यावी असा उद्देश होता. पण अनेक गावांमध्ये ही जमीन वतनदारांच्या ऐवजी गावातील सत्ताधाऱ्यांनी, जमीनदारांनी किंवा इतर जातींनी ताब्यात घेतली. त्यामुळे अनेक महार वतनधारक आजही न्यायालयात आपल्या जमिनीसाठी लढा देत आहेत. महाराष्ट्रात अशा महार वतन जमिनीची नेमकी आकडेवारी सांगणे कठीण आहे, पण अंदाजे लाखो एकर जमीन या वादात आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये सोलापूर, अहमदनगर, नांदेड, उस्मानाबाद, विदर्भातील भाग या जमिनींचे प्रकरण आजही प्रलंबित आहेत. काही ठिकाणी या जमिनी सरकारच्या नावे, काही ठिकाणी खाजगी ताब्यात, तर काही ठिकाणी न्यायालयीन वादात आहेत. अनेक सामाजिक संघटना, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि वकिलांनी या विषयावर सातत्याने आवाज उठवला आहे. या जमिनींचा मूळ उद्देश सामाजिक न्याय आणि सेवा बदल्यात सन्मानपूर्वक उपजीविका अजूनही अपूर्ण आहे. त्यामुळे आजचा प्रश्न आहे, जे लोक त्या सेवांचा भार पेलत होते त्यांच्याच हातून जमीन काय हिरावली गेली? महार वतन जमीन ही फक्त मालकीचा विषय नाही, ती इतिहास, सन्मान आणि हक्क यांचा प्रश्न आहे. ही जमीन त्यांच्या हक्काची होती आणि संविधानाच्या भावनेनुसार ती परत मिळणं हेच खऱ्या अर्थाने सामाजिक न्यायाचं प्रतीक ठरेल.
पाहत राहा thet varta. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.